अल्पसंख्यांक दर्जाप्राप्त उर्दू शाळेतील गैरव्यवहार, भ्रष्टाचार व महिला शिक्षकांच्या लैंगिक शोषण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांनी दिले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणविस म्हणालेत, अल्पसंख्यांक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी अल्पसंख्यांक दर्जाप्राप्त शाळांमध्ये अनियमितता शोधून काढल्या आहेत. प्रचंड मोठ्या अनियमितता आहेत. मुलांना शिक्षण मिळत नाही आणि काही लोक पैसे लाटत आहेत. याची संपूर्ण चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यात लक्ष घालत आहेत. अकोला पाठोपाठ राज्यातील इतर जिल्ह्यांमधूनही अशा प्रकारच्या तक्रारींचा ओघ सातत्याने सुरू आहे. महाराष्ट्राच्या अनेक भागातून अल्पसंख्यांक दर्जा विशेषतः उर्दू शाळांबद्दल अनेक तक्रारी राज्य अल्पसंख्यांक आयोगाला प्राप्त झाल्या आहेत. अनेक शिक्षकांनी आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांची भेट घेऊन लिखित तक्रारी दिल्या आहेत. या सर्व प्रकरणांचे गांभीर्य लक्षात घेत प्यारे खान यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांची भेट घेत या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी केली. यावर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत चौकशीची घोषणा केली आहे.
पणे आमचे जे राज्यमंत्री आशिष जयस्वाल जे आहेत यांनी याच्यात पुढाकार घेतलेला आहे. अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खानजी यांनी या अनियमितता शोधून काढलेल्या आहेत आणि प्रचंड मोठ्या अनियमितता आहेत. पोरांना शिक्षण मिळत नाही आहे आणि काही लोक पैसे लाटतायत, त्याची संपूर्ण चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आशिष जयस्वाल त्यात लक्ष घालतायत.